आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण आमच्यासारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वातंत्र्य आहे का?
बारकाल्या पोरांना कुठलं आलंय स्वातंत्र्य असं म्हणणाऱ्या भुऱ्या म्हणजेच kartik vajir या चिमुकल्याचा एक व्हिडिओ दोन हजार तेवीसच्या स्वातंत्र्य दिनाला प्रचंड व्हायरल झाला होता. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा भुऱ्याची भेट घेतली होती. आता तर चक्क राजकीय आरोप प्रत्यारोपांमध्ये सुद्धा चिमुकल्या भुऱ्याच्या भाषणाचा उल्लेख होऊ लागलाय. हा उल्लेख झालाय उद्धव ठाकरे गटाकडून. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला भुऱ्या उर्फ kartik vajir या मुलानं लाडकी बहीण योजनेसंदर्भात केलेलं भाषण सध्या व्हायरल होतंय आणि यावरूनच ठाकरे गटानं राज्यातील एकनाथ शिंदे सरकारला लक्ष्य केलंय. भुऱ्याच्या भाषणाच्या व्हायरल व्हिडिओवरून सामनाच्या अग्रलेखात खोचक टीका करण्यात आली आहे. जालन्याच्या भुऱ्याने लाडकी बहीण योजनेवर स्वातंत्र्य दिनी केलेलं भाषण सध्या चर्चेत आहे. भुऱ्याने आपल्या खास शैलीत भाषणात असं म्हटलं होतं की लाडकी बहीण योजनेप्रमाणेच लाडके लेकरू अशीही योजना लहान मुलांसाठी सरकारने सुरू करावी. भुऱ्याने खरं तेच सांगितलं. भुऱ्याला डोकं आहे, त्याला देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ हवाच आहे. भुऱ्या देखील डोक्यावर पडलेला नाही हे डोकं नसलेल्या सरकारने लक्षात घ्यावं असा टोला ठाकरे गटानं राज्य सरकारला लगावलाय. भुऱ्याचं हे भाषण काय होतं ते आता आपण पाहूयात.
पण आपल्या क्रांतिकारकांनी त्यांना कसे पाणी पाजले हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण आमच्यासारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वातंत्र्य आहे का? कोणी येतंय आम्हालाच काम सांगतंय. घरातली बारीक सारीक सारे आम्हीच करतो, रानातल्या कामाला पण आम्हालाच देतात. आणि सुट्टी असली की घरचे काम, रानातले काम. स्वातंत्र्य नावाला काही गोष्ट आहे की नाही? आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं. सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार. आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय. दिवसभर मोबाईल चिवडत बसतील, पुढे काही पाणी खाय बसतील, मोबाईलवर गेम खेळून त्यांचे डोके हँग झाले. आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय. ते आता तर ते रानात पण काम करणार नाही. मग आम्ही बारकाल्या पोरांनी सरकारचं काय घोडा मारलं? आम्हाला पगार सुरू करा, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागते.
आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात. सरकारने एक बारका सारीक बारीक सारीक लाडक्या लेकरू योजना आणावी आणि सरसकट बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा. मग आम्हाला पगार, मोठाल्या मुलांना पगार, मोठाल्या माणसांना पगार, लेकीला पगार, सुनाला पगार, मग तर काय सगळ्यांनाच पगार. काम करायची गरज नाही, फुकटचं बसून खायचं बंद करा हे सगळं. अशाने अशी पिढी तयार होईल. मग पुन्हा इंग्रजी येऊन तुम्हाला गुलाम करतील. मग का जर इंग्रज आले तर तुम्हाला एवढे आळशी लोक कसे झाले समजतील. म्हणून तुम्हाला अवताला नाही तर नांगराला झुकतील. म्हणून म्हणतोय शाणे व्हा, कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही. या जगात आईबापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही. एवढं बोलून मी माझे अनमोल विचार थांबवतो. जय हिंद, जय भारत.
चिमुकल्या भुऱ्याचं मत तुम्हाला पटतंय का हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी loksatta liveला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.